बौद्ध समाजावर अन्याय करणार आहे. एकोणीसशे एकोणपन्नासच्या ऍक्टनुसार जे बौद्धांचं विश्वभरातल्या बौद्ध भिक्खू भिक्खुनी, बौद्ध उपासक उपासिकांचं श्रद्धेचं ठिकाण असलेलं महाबोधी महाविहार, जिथं तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, ते श्रद्धेचं ठिकाण हे बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या त्या ऍक्टनुसार ताब्यात नाही. त्या ठिकाणावर चार हिंदू, चार बौद्ध आणि तिथं जाणारा जो कलेक्टर आहे एकोणीसशे एकोणपन्नासच्या ऍक्टनुसार तो पदसिद्ध अध्यक्ष असला पाहिजे आणि तो हिंदू असला पाहिजे. त्यामुळे त्या ठिकाणावर बौद्धांच्या बाबतीमध्ये होणारा हा ऍक्ट आहे, त्यामुळं तो ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा त्वरित रद्द करावा. महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, याच्यासाठी या महामोर्चाचं आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीने या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
भंतेजी, आपल्या एका हाकेवर, आपल्या एका बैठकीवर, आपल्या एका कॉलवर पूर्ण आंबेडकरी समाज या तप्त उन्हामध्ये नांदेड शहरामध्ये जमला आणि एक इथल्या प्रशासनाला, राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत याचा आवाज गेलेला आहे. यानंतरची नीती, आपल्या एक विश्वामध्ये एक मोठं संघटन आहे भंतेजी, जर या याच्यानंतरही जर लढाला जर आपल्या यश मिळालं नाही किंवा बिहार सरकार आणि केंद्र सरकारने याची दखल घेतली नाही तर आपला लढा सुनियोजितपणे भविष्यातला कसा असेल?
मी पहिली गोष्ट एका प्रश्नाचं आपल्याला उत्तर देतो की हे माझ्या एकट्याचा आवाज नाहीये, हे समस्त भिक्खू संघाचा आवाज आहे, हे भारतीय बौद्ध महासभेचा आवाज आहे, हे समता सैनिक दलाचा आवाज आहे, आमच्या समस्त आंबेडकरी समाजातील नेत्यांचा आणि समस्त बौद्ध समाजांचा हा आवाज आहे. त्याच्यामुळं वैयक्तिक माझा आवाज नाही आहे, हा सांघिक विचार केला आम्ही. आणि महाबोधी महाविहार हे आमच्या आस्थेचं ठिकाण आहे. खरं तर ते इतर सर्व धर्मीयांचे ठिकाणं, श्रद्धेचे ठिकाणं प्रत्येक आपल्या आपल्या ताब्यामध्ये आहेत, पण बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या ते ताब्यामध्ये नाही, तर ते बौद्धांच्या ताब्यात यावं याच्यासाठी आम्ही पुढची जी रणनीती आहे ती आम्ही सांघिक निर्णय, सांघिक विचार घेऊनच पुढचे पावलं आम्ही उचलू आणि महाबोधी महाविहार हे ताब्यात घेण्यासाठी आमचे पुढचे प्रयत्न राहतील.
Thank you.